आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
Ambernath तालुक्यातील वांगणी शहराचा लवकरच कायापालट होणार आहे. वांगणी शहरातील विकास कामांसाठी आमदार kisan kathore यांनी कोट्यवधीचा निधी मंजूर करून दिलाय. वांगणीच्या सरपंच वनिता आढाव यांच्या नेतृत्वात विकासाची घोडदौड सुरू आहे. याच विकास कामांचा भूमिपूजन सोहळा नुकताच वांगणीत पार पडला. यावेळी वांगणीचे सरपंच वनिता आढाव, ग्रामविस्तार अधिकारी गणेश खारीक, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आमदार किसन कथोरेंनी मंजूर केलेल्या विकास निधी अंतर्गत वांगणीतील रस्त्याचं काँक्रिटीकरण केलं जाणार आहे. यापैकी गाव तलाव आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत वांगणी पूर्वेकडे उभारण्यात येणारं नवीन उपकेंद्र वांगणीच्या विकासात मैलाचा दगड ठेवणार आहे. गाव तलावाच्या सुशोभीकरणासाठी 2 कोटी 74 लाख तर आरोग्य उपकेंद्रासाठी 49 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. विशेष म्हणजे यावेळी वांगणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून महिला बालकल्याण विभागाअंतर्गत 10% आणि मागासवर्गीय निधीतून 15% निधीचा लाभ नागरिकांना देण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. याशिवाय 15व्या वित्त आयोगातून घेण्यात आलेल्या 2 घंटागाड्या, एका ट्रॅक्टरचं लोकार्पणही करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वांगणीत तब्बल 5 कोटीच्या विकास कामांचा शुभारंभ पार पडला. वांगणीच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी आमदार kisan kathore यांनी दिली आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.